बॉक्समध्ये संतोषजी गरज सर आपल्याकडे.
तिसरं षटक, गोलंदाज BHAVESH ULWEKAR. पुढचा बॉल सागरसाठी होता, ऑन साइडला मात्र फटका फसलाय आणि इथं झेल टिपला गेलाय साहिल उलवेकरच्या माध्यमातून आणि अजून एक हादरा लागतोय चौथा. इथे मात्र कुठेतरी फसले फलंदाजी खऱ्या अर्थाने मंगेश आणि विजय पवार बाद झाल्यानंतर अजून एक धक्का लागलाय पिसार टीमला. फलंदाज मात्र मैदानात गेलाय, एकेकामेकामागून एक फलंदाज मात्र मैदानातून बाहेर जात असताना पाहायला मिळतात. आता मात्र राजकुमार पाटील आणि दिनेश पाटील.
तर व्यासपीठावरती आमंत्रित करतोय पिसारे गावचे निलेश कांबळे, मंचावर यायचं आपण. तदनंतर खिडूकपाडाचे निकेश प्रदीप पाटील आणि नौपाडाचे नागराज पुजारी, तिन्ही पाहुण्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. आपलं सहर्ष हार्दिक स्वागत.
नवीन फलंदाज आल्या आल्या मात्र या ठिकाणी कशा प्रकारचा खेळ साकारेल हा बॉल मात्र त्याला समजू शकला नाही, कारण पिसार टीमच्या आपण दोन मॅच मध्ये बॅटिंग लाईन पाडली तर दोन ते तीन फलंदाजच चांगला खेळ करत होते, इतर फलंदाजांना संधी जास्त मिळाली नाही. आज मात्र ही संधी मिळाली, संधी नाही तर आपला संघ मात्र अडचणीमध्ये सापडलेला असताना इथे चांगली खेळी त्यांना करावी लागणार आहे. दिनेश आणि राजकुमारला तेरा धावांवरती स्कोर कार्ड आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न फसला, हाही बॉल गेलाय निर्धाव. लगातार तीन बॉल डॉट आलेत. इथे मात्र पाठीराखे थोडेसे नाराज झाले असतील पिसार टीमचे, कारण धावा येत नाहीत. पहिल्याच बॉलवरती चौकार आला होता तो मात्र मंगेशच्या बॅटमधून, त्यानंतर कुठेतरी या थंड वातावरणामध्ये पूर्णपणे बॅट त्यांची थंडावलेली आपल्याला पाहायला मिळते. हाही बॉल मात्र थोडासा समजला नाही, ऑन साईडला फक्त खेळण्याचा ब्लाइंड स्ट्रोक लगावण्याचा प्रयत्न केला, हाही बॉल गेलाय निर्धाव. लगातार चार बॉल निर्धाव गेलेत. मागच्या मॅचमध्ये जे षटक हाताळलं होतं भावेश उलवेकरनं फक्त सात धावा आणि त्याही पुढे एक पोल टाकत असताना या ओव्हरमध्ये चार बॉलवरती एक विकेट आणि एकही धाव नाही हे षटक राहिलंय ते मात्र खिडूकपाडा टीम करून खेळत असताना भावेश उलवेकरचं. चार बॉल डॉट गेलेत, अजूनही दोन बॉल शिल्लक आहेत. थोडीशी बातचीत जरूर झाली आहे, मात्र इथे काहीच फायदा झालेला नाही आणि अजून एक बॉल डॉट असताना पाहायला मिळाला आहे. लगातार पाच बॉल डॉट.
हा संतोष सर, हा जो गोलंदाज आहे या गोलंदाजाने गोलंदाजी विकेटवरती मॅन ऑफ the सिरीजची बाईक घेतले, पंधरा विकेट घेतले होते आणि टाळ्या झाल्या पाहिजे डॉट चेंडूसाठी. भन्नाट गोलंदाज आहे BHAVESH ULWEKAR.
आजच्या रात्रीमधली मॅडम षटक, मॅडम ओव्हर पाहायला मिळाली आहे खऱ्या अर्थाने. यस,
प्रेक्षक एकदा टाळ्या मेडन ओव्हर साठी. बोला जय श्रीराम, गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. आणि इथे मात्र दुसरं षटक संपन्न केलंय भावेश उलवेकरने, ज्याने फेकलंय मेडन निर्धाव षटक. वीरा स्पोर्ट खिडूकपाडा टीम कडून विपक्ष राधाकृष्ण पिसार्वे टीम साठी.
BHAVESH ULWEKAR खऱ्या अर्थाने या खेळाडूने पंधरा विकेट घेतले होते मागच्या वर्षी आणि या खेळाडूने मॅन ऑफ the सिरीजची बाईक जिंकली. फलंदाज धावेंमध्ये बाईक जिंकतात, परंतु एकमेव खेळाडू आहे रायगडमधला ज्याने गोलंदाजीच्या जोरावर बाईक घेतली तर BHAVESH ULWEKAR. एकदा टाळ्या पुन्हा एकदा, कारण इम्पॉर्टंट मॅच मध्ये मॅडन ओव्हर जिथे तुम्ही चषक जिंकू शकता तिथे मॅडन ओव्हर टाकणं म्हणजे धाडसी निर्णय आणि ते करून दाखवलं भावेशने.
जरूर जरूर, कारण जिथे आवश्यकता होती चांगल्या बॉलिंगची ती बॉलिंग दाखवली खऱ्या अर्थाने, कारण राहुलने फक्त पाच दिल्या आणि त्यानंतर मेडन.